वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी माधुरी कुमकर. पुढारी न्यूजच्या गणपती स्पेशल बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आम्ही तुम्हाला सार्वजनिक मंडळांच्या पर्यावरणपूरक गणपतीचे आणि घरगुती गणपतींचे घर बसल्या दर्शन घडवणार आहोत. चला तर मग पाहूयात. सुरुवातीला Amravati मध्ये जाऊयात. Amravati जिल्ह्यातील बडनेरा परिसरातील जय हिंद गणेशोत्सव मंडळानं यंदा सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. मंडळाने यंदा ड्रायफ्रूटचा वापर करून पर्यावरणपूरक आगळी वेगळी मूर्ती साकारली आहे. तब्बल पंच्याहत्तर किलो खारकांचा वापर करून सहा फूट उंच अशी ही अप्रतिम गणेश मंडपातील कार्यकर्त्यांनी दीड ते दोन महिने अथक परिश्रम घेऊन कलाकृती साकारली आहे. ही अनोखी मूर्ती पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी सुद्धा होती आहे. रत्नागिरीमधील सोमेश्वर गावात मयूर भितळे या तरुणानं टाकाऊ वस्तूंपासून रुग्णालयाचा देखावा साकारलाय. इको फ्रेंडली साहित्य जसं की पुठ्ठा, कागद आणि कापडाचा वापर करून बाप्पा डॉक्टरांच्या रूपात अवतरल्याचा अनोखा देखावा आहे. रत्नागिरीतील आरोग्य व्यवस्था दाखवत आणि डॉक्टरांचा सन्मान करण्याचा संदेश या देखाव्यातून देण्यात आलाय. हा घरगुती देखावा रत्नागिरीमध्ये लक्षवेधी ठरतोय.
हा देखावा सादर करण्याचं कारण म्हणजे सांबरे साहेबांचं या जगामध्ये खूप मोठं मोलाचं कार्य आहे आणि हा देखावा मी त्यांना त्यांच्या सामाजिक का कार्याला समर्पित केला आहे. आणि हा देखावा सादर करताना मला माझ्या मित्र परिवाराने आणि घरातल्यांनी खूप मोलाची मदत केलेली आहे आणि हा देखावा सादर करायला मला जवळजवळ तीन महिने लागलेले आहेत.
आता Beed मध्ये जाऊयात. Beed जिल्ह्यातील धारूर कसबा भागातील जय किसान गणेश मंडळानं सायकलच्या जुन्या वस्तूंपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती साकारली आहे. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. जुन्या सायकलचे टाकाऊ भाग वापरून मूर्ती साकारली आहे. पत्र्यापासून गणेशाची सोंड, पॅन्डलपासून डोळे असे विविध भाग वापरून मूर्ती तयार करण्यात आली आहे.
गेल्या म्हणजे साठ वर्षापासून आम्ही गणपती बाप्पाची स्थापना करतो, परंतु पाच वर्ष झालं असं आम्ही पर्यावरणपूरक अशा गणपती बाप्पांची स्थापना करीत आहोत. गेल्या वर्षी पण आम्ही त्याच पद्धतीने म्हणजे तीच पद्धत अंमलात आणली होती. आम्ही तशीच गणपती बाप्पाची स्थापना केली होती आणि या वर्षी पण आम्ही या पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, उलट या पर्यावरणाचं रक्षण व्हावं यासाठी आम्ही गणपती बाप्पांची सायकलचे जे वेस्ट पार्ट आहेत त्यापासून बनवलेल्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. आम्ही या गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती विसर्जन केल्याच्या नंतर जे पण जल प्रदूषण होतं ते कोणत्याच प्रकारचं जल प्रदूषण होणार नाही. उलट आपण जे सायकलचे पार्ट आहेत ते आपण परत यूज करू शकतो आणि गेल्या वर्षी पण आम्ही जी मूर्ती बनवली होती त्याच्या पण पार्ट आम्ही परत यूज केले. अशा प्रकारे आम्ही एक पर्यावरणाचं रक्षण केलं.
लातूरात जाऊया. लातूरमध्ये ग्रीन Latur वृक्ष फाउंडेशनच्या वतीनं पिंपळाच्या झाडाच्या खोडाला गणरायाचं रूप देत बाप्पा साकारला. वृक्ष लागवडीचा संदेश या देखाव्यातून देण्यात आलाय. लाकडाचा भुसा, नारळाच्या कात्या, मुलतानी मातीचा वापर करून पर्यावरणास हानी न पोहोचवण्याचा संदेश देण्यात आलाय. यासह मंडळानं स्वच्छता उपक्रम, पाणी वाचवा प्रदूषण टाळा असे विविध उपक्रम सुद्धा राबवले आहेत.
चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी पिंपळाच्या झाडाला गणपतीचा आकार देत आहोत. अ, शाडूची माती आहे, काही बाइंडिंग मटेरियल मटेरियल आहे, नारळाच्या कात कात्या आहेत, असे काही पदार्थ वापरून गणपतीचा आम्ही या ठिकाणी रूप दिलेला आहे पिंपळाच्या झाडाला आणि त्याची भक्तिभावानं आम्ही दहा दिवस पूजा करत असतो. या निमित्ताने लोकांना एक संदेश द्यायचा असतो की झाडं लावा, देव दगडात नाही पण देव झाडामध्ये आहे, हे आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि याचा सगळ्यांना खूप चांगला फायदा झाला आहे, सगळ्यांनी याचं कौतुक केलेलं आहे. दर्शनासाठी याची रांग लागलेली असते या ठिकाणी.
लातूरच्याच वसुंधरा वृक्षरूपी गणेश मंडळानं यंदा वृक्ष संवर्धनाचा संदेश देणारा पर्यावरणपूरक देखावा साकारला. झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देत भक्तांना प्रसाद म्हणून फळ झाडाचं रोप दिलं जात आहे. गणपती झाडातून अवतरल्याचा देखावा साकारत मी दगडात नाही, मी देवळात नाही, तर मी झाडात आहे असा संदेश देण्यात आलाय. पर्यावरणपूरक देखावा साकारल्यानं दरवर्षी मंडळाचा सरकार तर्फे सत्कारही करण्यात येतो. या उपक्रमाविषयी या मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक योगेश शर्मा यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी श्रीराम जाधव यांनी. पाहूया.
मागच्या आठ वर्षापासून या मंडळाच्या वतीने वृक्षरूपी गणराय साकारून वृक्ष लागवड आणि संवर्धनाचा संदेश इथल्या भक्तांना, नागरिकांना दिला देण्यात येतोय. यावर्षी या मंडळाने वृक्षरूपी गणराय साकारला असून या मंडळाने यंदा कोणता देखावा सा सादर केलेला आहे त्याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक योगेश शर्मा. मला सांगा, यंदा कसा वृक्षरूपी गणराय साकारलेला आहे, काय प्रयत्न केलेला आहे संदेश?
नमस्कार. यावर्षी आपण आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये सध्या वृक्षतोड होते आहे आणि वृक्षतोड थांबणं ही काळाची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. एका झाडावरती एक व्यक्ती कुऱ्हाड उगारतोय आणि ती कुऱ्हाड उगारल्यानंतर स्वतः गणपती बाप्पा त्या झाडामधून प्रकट होतात आणि ते झाड वाचवण्यासाठी गणपती बाप्पा त्या कुऱ्हाड तोडणाऱ्या व्यक्तीला थांबवतात. या माध्यमातून वृक्षतोड करू नये असा संदेश आम्ही देतोय. गेल्या नऊ वर्षापासून एक अनोख्या पद्धतीनं वृक्षरूपी गणरायाची आम्ही स्थापना करतो आणि मला सांगायला अभिमान वाटतो की गेल्या वर्षी आमच्या गणेश मंडळाला राज्य शासनाचा पुरस्कार देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे.
लोक चळवळ व्हावी या उद्देशाने वसुंधरा वृक्षरूपी गणेश मंडळ दरवर्षी अनोख्या पद्धतीनं आपला गणेश उत्सव साजरा करून त्या माध्यमातून नागरिकांना, इथल्या भक्तांना वृक्ष संवर्धन आणि लागवडीचा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. Pudhari News साठी श्रीराम जाधव, Latur.
जालन्यामध्ये जाऊया. Jalna शहरामधील कादराबाद परिसरातील विघ्नहर्ता गणेश मंडळानं यंदा राधा कृष्णाच्या रूपातील गणरायाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. छत्तीसगड राज्यातील रायपूरमधून खास मातीपासून तयार केलेली मूर्ती आणण्यात आली होती. बारा फूट उंचीची ही मूर्ती सर्वांचंच लक्ष वेधून घेतली आहे. राधा कृष्णाच्या रूपातील लाडक्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी जालन्यातील नागरिक सुद्धा गर्दी करतायत. भिवंडीमध्ये येऊयात. भिवंडीतील घनश्याम भोईर यांनी राहत्या घरी पर्यावरणपूरक पद्धतीत गणेशोत्सव साजरा केला. कागदी आणि कापडी फुलांपासून मखराची सजावट करण्यात आली आहे. तर बाप्पा शंकर आणि पार्वतीच्या मांडीवर विराजमान झालेली मूर्ती आहे. पर्यावरणपूरक टाकाऊ वस्तूंपासून मखराचा सुंदर मनमोहक देखावाही साकारण्यात आला आहे. मंडळांचे गणपती बघूयात. चाकणमध्ये आझाद हिंद मंडळानं ट्रॅफिकची समस्या दाखवत आकर्षक देखावा तयार केला. Pune नाशिक महामार्ग, चाकण तळेगाव, चाकण शिक्रापूर मार्गावरील वाहतूक कोंडीची वस्तुस्थिती उलगडून दाखवण्यात आली आहे. वाहतूक मुक्त चाकण झालं पाहिजे अशी मागणी या देखाव्यातून करण्यात आली आहे. प्रशासनाला जागे करण्याचा मंडप मंडळाचा उद्देश आहे. आझाद हिंद मंडळाचा हा आगळा वेगळा देखावा सर्वांचंच लक्ष सुद्धा वेधून घेतोय.
व्यवसायांची काय अवस्था झाली आपण जरा या लोकशाही या लोकशाहीमध्ये लोकशाहीचे सरकारचे मालक असलेले आपण लोक जोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपण मालक आहोत तोपर्यंत या प्रश्नाचं उत्तर मिळणारच नाही. मग दोन हजार पंचवीस ची पाटी बदला.
आता Yavatmal मध्ये जाऊया. Yavatmal च्या निखिल नगर येथील बाल गणेश मंडळानं हेमाडपंथी मंदिराचा देखावा साकारला. पुरातन काळातील हेमाडपंथी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती उभारण्यात आली आहे. हेमाडपंथी मंदिर लुप्त होत चालली आहेत, त्यामुळे या मंदिरांची माहिती तरुण पिढीला व्हावी हा या मंडळाचा उद्देश आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक शास्त्री यांनी, पाहूया.
Yavatmal च्या अ, निखिल नगर इथे बाल गणेश मंडळाने यंदा अ, त्यांचं अठरावं वर्ष असून याच ठिकाणी हेमाडपंथी मंदिर असं अ, साकारलेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, या मंडळाचे काही पदाधिकारी सुद्धा आपल्यासोबत आहेत. अ, ताई, सांगा, हे मंदिर जे तुम्ही साकारलेलं आहे, नेमकं काय याच्या मागची अ, भूमिका आहे?
अ, आजकालच्या युगामध्ये जे काही नवीन पिढी आहे त्यांना सांगण्यासाठी, त्यांना या हेमाडपंथी मंदिराचं महत्त्व सांगण्यासाठी आपण ही प्रतिकृती सादर केलेली आहे. अठरा वर्षापासून आम्ही इथे गण गणेशोत्सव म्हण जे काही आहे सादर करत आहोत. पण यावर्षी आम्ही हे हेमाडपंथी मंदिराचं महत्त्व कळवण्यासाठी नवीन पिढीला, त्यासाठी आम्ही ही संकल्पना मांडलेली आहे. अठरा वर्षा अगोदर आम्ही एक फुटाचीच मूर्ती बनवत होतो, आज त्या मूर्तीचे दहा फुटी झालेली आहे. म्हणजे असेच दिवसेंदिवस वाढत असलेल्या या मूर्तीमुळे आज आमचं एवढं सहकार्य लागल्यामुळे आम्हाला आज एवढं मोठं वटवृक्ष झालेलं आहे. तसेच आम्ही वेगवेगळे उप उपक्रमसुद्धा इथे राबवण्यात आलेले आहे.
दीपक शास्त्री, Pudhari News, Yavatmal.
पिंपरी चिंचवडमध्ये जाऊया. पिंपरी चिंचवडच्या पिंपरी गावात असलेल्या सुवर्ण मित्र मंडळानं शिव दरबाराचा सुंदर देखावा साकारला. यंदा मंडळाचं पन्नासावं वर्ष असून मंडळानं देखाव्याच्या रूपातून शिवदरबार उभारलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी काबीज केलेले आणि बांधलेल्या बारा गड किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश झालाय. या गड किल्ल्यांना जागतिक दर्जा प्राप्त झाल्याचं औचित्य साधत मंडळानं हा देखावा साकारलाय. पुढे अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या सोसायटीत यंदा गणपती बाप्पा मायक्रो लेसच्या आधारे साकारण्यात आलेत. जिल्हा परिषदेचे कर्मचारी संतोष हरबा यांनी ही आकर्षक मूर्ती साकारली आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून ते दरवर्षी गणरायाला वेगवेगळ्या वस्तूंमधून आगळ्या वेगळ्या रूपात साकारत असतात. उपवासाचे पदार्थ, चिंचुके, स्ट्रॉ, एक रुपयाची नाणी, कवड्या अशा अनोख्या वस्तूंच्या सहाय्यानं ते गणरायाची निर्मिती करत आलेत. बाप्पांची मनोभावे सेवा करणं हा मूर्ती साकारण्यामागचा त्यांचा मुख्य हेतू आहे. यंदा दोन रंगांच्या मायक्रो लेसचा वापर करून बाप्पा साकारलेत. मूर्ती अतिशय सुंदर, देखणी आणि लक्षवेधी ठरली आहे. संतोष हरबा यांची ही अनोखी कलाकृती गणेश भक्तांसाठी आकर्षणाचा विषय सुद्धा ठरतीये. आता घरगुती गणपती बघूयात. सिंधुदुर्गच्या देवगड तालुक्यातील इळये घाडीवाडी गावातील नितेश गोविंद कासले या शिवभक्तानं शिवप्रेमातून यंदाच्या गणेशोत्सवात श्री गणेशाची छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपातील मूर्ती आसनावर विराजमान करून संपूर्ण घरात शिवरायांच्या इतिहासावर आधारित शिवसृष्टीचा देखावा उभा करून गणेशोत्सवाला एक आगळं वेगळं स्वरूप दिलंय. तरुण पिढीला शिवरायांच्या इतिहासाची माहिती व्हावी या उद्देशानं त्यानं हा लक्षवेधी ऐतिहासिक देखावा साकारलाय. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत असणाऱ्या बारा किल्ले, शिवरायांचा शिवराज्याभिषेक सोहळा, दरबार, मावळे, तोफा असा देखावा साकारून शिवरायांचं हुबेहूब ऐतिहासिक साम्राज्य या शिवसृष्टीतून दाखवण्याचा प्रयत्न नितेशनं केलाय. त्यानं साकारलेला हा देखावा लक्षवेधी ठरलाय. यंदा हा एकवीस दिवसांचा गणेशोत्सव साजरा होतोय.
दरवर्षीच आम्ही नवनवीन देखावा सादर करत असतो. यावर्षी आम्ही शिवसृष्टी असा देखावा सादर केला आहे. या सजावटीची संकल्पना म्हणजे शिवसृष्टी उभी करून गणेश उत्सव स्वराज्याचा अभिमान जागवणे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, शौर्य, संस्कार आणि किल्ल्यांचे महत्त्व नव्या पिढीला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
पुण्यामध्ये जाऊया. पुण्यात संकेत बळकवडे यांनी घरगुती गणपतीसाठी लाल महलाचा देखावा साकारला. शिवरायांच्या काळात लाल महल नेमका कसा असेल याची कल्पना करून बळकवडे यांनी ती कल्पना देखाव्यात उतरवली आहे. यासह लाल महलात महाराजांनी शाहिस्ते खानाशी कसं युद्ध केलं असेल याचाही हुबेहूब देखावा साकारलाय.
काळानुसार प्रत्येक घरामध्ये वेगवेगळे देखावे आपल्याला पाहायला मिळत आहेत. असाच एक देखावा जो आहे तो पुण्यातल्या बलकवडे कुटुंबियाने सादर केलेला आहे. पुण्यातल्या लाल महालाची जी प्रतिकृती आहे ती त्याने सादर केलेली आहे त्यांच्या गणपतीजवळ. आणि पुण्यातला लाल महाल जो आहे तो फक्त दोन बाजूने दिसतो, मात्र प्रत्यक्षात चारही बाजूने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाल महाल कसा असतो याची एक कल्पना डोक्यात ठेवून हा सगळा देखावा जो आहे तो त्यांनी तयार केलेला आहे. त्याचबरोबर लाल महालाचं वैशिष्ट्य असणारी शाहिस्तेखानांची लढाई जी आहे त्या लढाईच्या प्रतिकृतीसुद्धा यामध्ये पाहायला मिळतात. ती लढाई कशी झाली, त्याची कल्पना कशी असेल, त्याचं त्यावेळेसचं नेमकं प्रसंग कसा असेल, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो त्यांच्या कल्पनेतून करण्यात आलेला आहे.
माझी संकल्पना हीच होती की दरवर्षी आपण जसं ऐतिहासिक वास्तू दाखवायचा प्रयत्न करतो पुण्यातल्याच, तर ह्यावेळेस जरा थोडं लाल महाल जो आत्ता आपल्याला दिसतो तो दोन साईडनी दिसतो, तर माझी संकल्पना हीच होती की चारही साईडनी तो बघता आला पाहिजे.
हं. बरं.
तर त्या संकल्पने डोक्यात ठेवून आणि जसं आपण पुस्तकात म्हणा, पिक्चरमध्ये बघा, व्हिडिओमध्ये म्हणा, जसं आपण लाल महाल म्हटलं की शाहिस्तेखानाची शिवाजी महाराजांनी केलेली ती स्वारी, तेच आपल्याला तो प्रसंग दिसतो.
हं. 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 हं.
बरोबर एक महिना लागला, म्हणजे गणपती सत्तावीस तारखेला, तर ते मी मागच्या सत्तावीस तारखेपासनं हा लाल महाल तयार करायचा प्रयत्न करतोय.
बरं. हं. हं.
चाळीस एक खिडक्या असतील, पन्नासपर्यंत पण जातील खिडक्या.
बरं.
बाल्कनी मागच्या साईडला एक आहे, पुढं ह्या साईडला एखादी बाल्कनी, पलीकडच्या रोडच्या साईडला दोन दिसत आहेत, फ्रंटला एक बाल्कनी दिसते.
हं. बरं.
ह्याचा सगळा अभ्यास करून ते केलं आहे सर.
बरं. बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.